नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 17 मधून सौ नीलिमा तुषार पाटील अपक्ष निवडणूक लढवित असून त्यांचे चिन्ह AC असून त्यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. नागरिकांचाही त्यांना चांगला पाठिंबा मिळत आहे. त्यांचे पती तुषार पाटील माजी नगरसेवक असून त्यांच्या काळात त्यांनी अनेक विकासाचे कामे केली होती. त्यामुळे जनता यावेळेस सौ नीलिमा तुषार पाटील यांना मतदान करून बहुमताने निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
जोरात बोलतो
प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 17 क.
क
निशाणी आमची AC आहे. 3 नंबरचं बटन आहे. गौतम भाऊ पाटील, गौतम भाऊ गौतम पगारे यांची निशाणी आहे शिट्टी.
पगारे पगारे
यांचा नंबर 5.
5.
सर्वांनी भरभरीत मतांनी विजयी करा.
कायम जनतेची सेवा करेल
कायम जनतेच्या सेवेत आम्ही हजर राहू, हे आमची कळकळीची विनंती आहे.
एवढी कळकळीची विनंती. प्रभाग क्रमांक 17 मिल परिसर Dhule महानगरपालिकेची निवडणूक लागली. त्याच्यामध्ये माझी मिसेस प्रभाग क्रमांक क मधून AC या चिन्हावर उमेदवारी करते आहे आणि गौतम पगारे शिट्टी या चिन्हावर उमेदवारी करत आहे. आमची ACचं 3 नंबरचं बटन आहे आणि गौतम पगारेचं 5 नंबरचं बटन आहे. तरी प्रभागातील सगळ्या नागरिकांना, माता भगिनींना माझी विनंती की दोघांना प्रचंड मतांनी विजयी करा. या भागामध्ये मी 2008 ते 13मध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी लढवली होती. त्यावेळेला भरपूर विकास केला, भरपूर कामं केले. माझ्या माता भगिनींनी मला पाणीवाला म्हणून नाव ठेवलं होतं. तसाच विकास मी हाटकरवाडी, शेलारवाडी, राऊळवाडी, माहेश्वरीनगर, खंडेराव सोसायटी, लीलाबाई चाळ, रंगारी चाळ, शिवप्रभू कॉलनी, सानेगुरुजी कॉलनी, रासकर नगर, गुरुकृपानगर, तुळसाबाईचा मळा, जो पण माझ्या प्रभागात जेवढा एरिया आहे 23,500 मतांचा, हे सगळे कामं मी मनापासून करणार आहे. नगरसेवकचं कामच राहतं विकास करणं, लाईट असो, रस्ता असो, गटार असो. त्याच्या व्यतिरिक्त मी माझ्या सुरतवाला बिल्डिंगला 15 बाय 60चं मोठं कार्यालय ओपन केलेलं आहे. तिथे 2 मुलं आणि एक मुलगी कायमस्वरूपी कामाला राहणार आहे. ज्या महिलांना शासनाच्या सगळ्या सुविधा राहतात त्याच्यासाठी वनवन फिरावं लागतं इकडे तिकडे, हा कागद इकडे, तो कागद तिकडे, त्यांना 10 ठिकाणी चकरा मारावं लागतात. तर 1000-2000 त्यांचा खर्च होऊन जातो. मी ते सगळे डॉक्युमेंट त्यांना सगळे रेडी करून विना खर्च फ्रीमध्ये माझ्या ऑफिसमधून ते काम सुरू करणार. त्याच्यामुळे पूर्ण प्रभागातील महिलांनी माझा नंबर राहतील आलेले, माझ्या घरातले 10 जणं काम करणारे, त्याच्यानंतर माझा जो मित्रपरिवार आहे, भाऊ, मुलांचे मित्र, असे 5-25 जण सदैव जनतेची सेवा करण्यासाठी राहणार आहे. त्याच्यामुळे मला नगरसेवक म्हणून नका पाठवू माझ्या पत्नीला, पण जनसेवक म्हणून मला माझ्या पत्नीला आणि गौतम भाऊ पगारेला नगरसेवक म्हणून महापालिकेत निवडून द्या. तुम्हाला कुठलीच उणीव भासू देणार नाही. 5 वर्ष जनसेवा करेन मी तुमची, एवढी मी आग्रहाची कळकळीची विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.